आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील माहुली येथील हॉटेल व्यावसायिक महिलेचे दागिने दोघा भामट्यांनी ओरबडून नेत धूम ठोकली आहे. सदर घटना ही गुरुवार दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या दरम्यान घडली आहे. जयश्री सतीश भुजबळ ह्या महिला माहुली येथील रहिवासी असून महामार्गालगत त्यांचे साई हॉटेल हा व्यवसाय आहे. त्या नेहमीप्रमाणे हॉटेलवरती असताना दोघेही इसम तेथे आले व हॉटेलमध्ये चहा पिले. त्यानंतर त्यातील एक जण मोटरसायकलवर जाऊन बसला व दुसरे पैसे देण्यासाठी काउंटरजवळ जाऊन उभा राहिला. भुजबळ या सुट्टे पैसे देण्यासाठी खाली वाकले असता त्यांनी भुजबळ यांच्या गळ्यातील 2 तोळ्यांचे मिनी गंठण ओरबडून नेत धूम ठोकली आहे. दरम्यान पठार भागात चोरांचे सत्र सुरू असून हॉटेल व्यावसायिक महिलेच्या गळ्यातील दागिने दिवसाढवळ्या ओरबडून नेल्याने व्यावसायिकांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. तर घारगाव पोलिसांनी तातडीने चोरट्यांच्या मुसक्या आवळाव्यात अशी मागणी आता परिसरातून जोर धरू लागली आहे.
माझं नाव जयश्री सतीश भुजबळ, गावाचं नाव माऊली, हॉटेलचं नाव साई. मी हॉटेलमध्ये असताना काल दोघं जण आले 5:30 वाजता आणि मला चहा दे म्हटले. मग चहा दिला, दोन चहा दिले आणि मग ते पैसे 30 रुपये दिले त्यांनी मला आणि 5 रुपयाचे चॉकलेट द्या म्हटले. मग मी 25 रुपये घेतले. 5 रुपये देण्यासाठी त्यांना खाली वाकले तर लगेच त्यांनी ते गळ्यातलं तोडून नेलं. नखं पण लागलेले गळ्याला माझ्या आणि इकडं संगमनेरच्या दिशेने निघून गेले.
गळ्यात काय होतं? कोणता दागिना होता?
मिनी गंठण होतं गळ्यामध्ये.
किती तोळ्याचं होतं?
2 तोळ्याचं.